चला, आज रविवार स्पेशलमध्ये मी बनवलेली डाळ वडे, हरभऱ्याचे डाळीचे वडे बनवलेले मस्त आणि खूप छान तयार झालेले बघा. आणि सोबत टोमॅटोची चटणी पण केलेली आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. चटणी पण खूप छान झालेली आहे. आपल्याला जसे आपण आणतो ना बाहेरून तसेच झालेले मस्त एकदम. आणि आता खाण्यासाठी तयार आहे आपले डाळ वडी. बघा, मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, दीड वाटी घेतलेली आहे आणि ती भिजत टाकलेली दोन तास, धुवून घेतलेली सुरुवातीला आणि नंतर भिजत टाकली दोन तास. आणि दोन तासानंतर बघा आता मी मिक्सरला घेतलेलं आहे, डाळ टाकलेली आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतला आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. थोडंसं जाडसरच काढायचं आपल्याला आणि थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, म्हणजे पातळ नाही झालं पाहिजे, वडे आपले चांगले येतील कमी पाण्यामध्ये. अशा प्रकारे बघा असं दळून घ्यायचं आपल्याला. आणि थोडी दोन चम्मच डाळ मी काढून ठेवली होती वरतून टाकण्यासाठी, म्हणजे खूप छान दिसतात आपले डाळ वडे. आणि याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ पण टाकलेलं आहे, पण त्याचा व्हिडिओ नाही आला, बंद होता मोबाईल. आणि आता बघा मी लाल तिखट टाकलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, मीठ, हळद आणि मस्त कोथिंबीर पण टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तांदळाच्या पिठामुळे मस्त असे कुरकुरीत होतात आपले डाळ वडे आणि बाइंडिंग पण चांगली येते त्याला वड्यांना आणि छान लागतात मस्त. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि इकडे आपल्याला टोमॅटोची चटणी करायची आहे, त्यासाठी मस्त चार टोमॅटो घेतलेले आहे मी आणि ते कापून घेते छान. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दळून घ्यायचं आहे मस्त, मिक्सरमधून काढायची टोमॅटोची चटणी. आणि त्याच्यामध्ये लसूण घेतलेला आहे मी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि मीठ टाकलेलं आहे. अशा प्रकारे बघा आता मिक्सरमधून आपण काढलेलं आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेते मी चटणी टोमॅटोची मस्त खाण्यासाठी. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ठेवलेली आहे मी. आता इकडे कढईमधलं तेल एकदम गरम झालेलं आहे आपलं. आणि आता वडे करायचे बघा, हातावर असे करायचे आपल्याला, चपटे वडे करायचे मस्त आणि खूप टेस्टी लागतात. आणि छान मस्त तळून घ्यायचे त्याला.
आम्हाला डाळ वडे फार आवडतात सगळ्यांना घरातल्यांना आणि खायला पण खूप छान लागतात. अशी करायची बघा चपटी आणि मस्त तळून घ्यायची त्याला मस्त खरपूस लालसर छान. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि नाश नाश्त्याला तर मजाच येते खायला मस्त, भरपेट मस्त एकदम नाश्ता आपला. सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे मस्त. आणि एका ताटात काढून घ्यायचे मस्त. आपले वडे सगळे तयार झालेले आपले खाण्यास.